काल राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari सोशल मीडियावर बरेच ट्रोल झाले, कारण त्यांनी जितेंद्र आव्हाडांना एक आव्हान केलं होतं की त्यांनी तुतारी वाजवून दाखवावी आणि माझ्याजवळून 1 लाख रुपयाचा चेक घेऊन जावा. पण तो चेक जो आहे त्या चेकवरूनच संपूर्ण काल दिवसभर ते ट्रोल झाले. नेमकं ट्रोल झाल्यानंतर मिटकरींचं काय म्हणणं आहे? आपल्यासोबत आमदार मिटकरी साहेब आहेत. सर, मला एक सांगा, काल दिवसभर चेक लिहिण्या किंवा त्यांच्या ज्या अनुक्रमणिका असतील त्याच्यावरनं तुम्ही ट्रोल झालात, काय म्हणाल?
<laughs> असं आहे, माझे वडील अत्यंत सामान्य कुटुंबातले एक हाडाचे शेतमजूर, शेतकरी पण नाही. आणि शेतमजूर असताना लहानपणापासून आम्हाला काही आव्हाडांसारखी चेक लिहायची सवय नव्हती. त्यांच्याकडे वेगळे वेगळे वेळेस खाते आले, वेगवेगळे मंत्रिपदं आले, त्यांनी लाखो चेकांवर सह्या केल्या असतील. असं आहे की मी चॅलेंज परवाच्या दिवशी संभाजीनगरच्या कार्यक्रमामध्ये केलं होतं की तुतारी वाजवताना जर तुतारी चिन्ह असेल तर तुतारी ती वाजवून दाखवावी आणि फुलेशाहू आंबेडकरांचा डंका पेटवणारे आव्हाड हे यांनीच ती वाजवावी असं मला वाटत होतं. आणि त्याकरता मी 1 लाख रुपयाचा चेक देण्याचं आव्हान केलं. त्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि तुतारीमध्ये पिपाणीची पुंगी टाकून ती पिपाणी वाजवली. आता माझी शर्त आणि अट अशी होती की तुम्ही तुतारी एकट्याने वाजवावी. मागे त्यांच्या 5-7 लोकं होते, ते तुतारी वाजवत आहेत आणि यांनी फक्त तोंडाला लावलेली आहे. मी असं म्हटलं होतं का तुतारी जी शिवकालीन आहे, ज्याच्यामध्ये असा नाद असतो, असा वरवर टॉ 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 असा नाद असतो, तसा आवाज त्यांनी तुतारीतून काढावा, 1 लाखाचा चेक घेऊन जावं. त्यांनी आवाज काढला नाही, ते तुतारी उचलू शकत नाहीत, त्यांचा तुतारी वाजवण्याचा संबंध येत नाही. हां, एक आहे, त्यांच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह पक्षाला भेटलं, तर पवारसाहेबाच्या गटाला तुतारी मिळाली आणि वाजवणारा माणूसही मिळाला, पण पिपाणी वाजवणारा मिळाला. आमच्या ग्रामीण भागात पेप्स्या आणि कुल्फ्या विकणारे जे पोंगा पंडित विकणारे लोक पुंगी वाजवतात, तशी पुंगी आव्हाडांनी वाजवली, त्यामुळे ती 1 लाख रुपये घेऊ शकत नाहीत. आता राहिला प्रश्न, माझा चेक चुकला असेल, मान्य करतो. जिथं देयकाचं नाव पाहिजे तिथे आकडा आला आणि जिथे आकड्याचं नाव पाहिजे तिथं देयकाचं नाव आलं, असं झालं असेल कदाचित, कारण मला चेक भरायची सवय नाही. उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. मी अधिवेशनात येत असताना तो कोरा चेक सहीचा घेऊन येणार. आव्हाड साहेबांनी तुतारी आणून तुमच्या पत्रकार बांधवांसमोर तुतारीच वाजवावी, तुतारीच्या तोंडातून आवाज काढावा, दुसऱ्या कुठल्याही भागातून आवाज येता कामा नये आणि आपला 1 लाखाचा चेक सन्मानानं घेऊन जावा. आता एक मिनिट, फक्त जे ट्रोलर्स आहेत, ज्या लावारीस अवल्यादींनी काल मला ट्रोल केलं, त्या 1 लाख रुपयात 10-20 रुपये देऊन आव्हाडांनी समाधान करावं.